ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजकीय खुर्ची नव्हे, श्रमाची खुर्ची, गणेश सपकाळांचा प्रेरणादायी व्यवसाय. राजकारणातील खुर्ची ही भूक हे मुद्दे नेहमी चर्चेत असतात, पण बुलढाणा जिल्ह्यातील हातेडी येथील उच्चशिक्षित तरुण बेरोजगार गणेश सपकाळ यांनी मात्र स्वतः खुर्ची बनवून उपजीविका चालवली आहे. राजकीय आरामदायी खुर्चीऐवजी स्वतः ऑफिस करता लागणाऱ्या खुर्च्या तयार करून विदर्भ मराठवाड्याच्या बाजारपेठेत रोज तो स्वतः विक्री करतो.
मी मी गणेश रामराव सपकाळ, राहणार हातेडी. हे आपलं स्वतःचं चेअर प्रोटेक्शन आहे जालनामध्ये. हे आपण स्वतः बनवतो आणि स्वतः गावोगावी, खेड्यापाड्यावर जाऊन, तालुक्यावर, जिल्ह्यावर जाऊन स्वतः आपण या सेल करतो. दुकानपेक्षा स्वस्त दरामध्ये ही चेअर आपण रोडवर सेल करतो.
कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
प्रतिसाद तसा चांगला आहे सर.
तुम्ही शिक्षित आहे तरी हा व्यवसाय निवडला का?
हो, व्यव व्यवसायाशिवाय पर्याय नाही आहे सर. व्यवसायच करावा लागणार आणि आपले.